नमस्कार. आज आपण नारायणगाव येथील पिंपळवंडी या गावामध्ये आपण आलेलो आहे. पप्पू सेठ यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहे. कळम जम्बो या प्लॉटमध्ये आपण उभा आहे. अतिशय चालू वर्षाची परिस्थिती आपण जर बघितली, नारायणगाव पुणे परिसरातली परिस्थिती द्राक्ष विभागाची जर बघितली तर अतिशय खराब वातावरणामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा यावर्षी अतिशय चांगल्या उत्कृष्ट पद्धतीनं यावर्षी कळम जम्बोचा प्लॉट हा तयार झालेला आहे. तर आपण या प्लॉटमध्ये जर बघितलं तर आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून अगदी सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत 112 दिवसाचा प्लॉट आहे. 23 सप्टेंबर 2024 रोजी छाटणी, आज 112 दिवस या प्लॉटला तयार झालेले आहेत. जवळजवळ 30 ते 40% कलर प्लॉटमध्ये आलेला आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये शुगर आल्यानंतर 100% आपल्याला हा प्लॉट हार्वेस्टिंग होईल. जर मालामध्ये आपण बघितलं तर आयडियल फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत असताना किपिंग क्वालिटी असेल, मण्यांचं इलॉंगेशन असेल, त्याचबरोबर मण्याची साईज असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना कमीत कमी PGR किंवा कमीत कमी संजीवकामध्ये कशा पद्धतीने प्लॉट आपल्याला तयार करता येऊ शकतं हे एक बघण्यासाठीचा अतिशय सुंदर असा प्लॉट यावर्षी या ठिकाणी तयार झालेला आहे. त्याचबरोबर ह्या कलर व्हरायटीमध्ये आपण बघतो की बऱ्याचशा ठिकाणी पानाचं आरोग्य हे शेवटी शेवटी खराब होतं, पानं जांभळ्या कलरची तयार होतात. तर या प्लॉटमध्ये जर आपण बघितलं तर अजूनही 112 दिवसामध्ये सुद्धा पानाचं आरोग्य हे अतिशय चांगल्या पद्धतीचं आपल्याला या ठिकाणी तयार झालेलं दिसून येतं. तर नक्कीच पप्पू शेटना मी विनंती करेन की त्यांनी या प्लॉटमध्ये काम करत असताना आयडियल फाउंडेशनची कशी मदत झाली, कशा पद्धतीनं प्लॉट तयार केला, थोडक्यात त्यांनी माहिती द्यावी.
नमस्कार, माझं नाव प्रदीप वामन. या वेळोवेळी काळे साहेब येतात व आम्हाला मार्गदर्शन देऊन चांगला प्लॉट झाला तयार. धन्यवाद.
या प्लॉटमध्ये क्वालिटीच्या बाबतीमध्ये काम करत असताना खरं तर पोंगावस्थेपासून आपण घडांचं नियोजन करतो. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं घड जोपासणं असेल, पावसामध्ये सुद्धा गोळी घडापासून हा प्लॉट वाचलेला होता. त्यामध्ये आपण सुरुवातीला रिव्ह्यू असेल, IRS असेल, हे पोंगा स्टेजमध्ये आपण संजीवक दिली, ज्यामध्ये आपल्याला घड वाचवण्यासाठी चांगल्या पद्धतीने काम करता आलं. त्याच्यानंतर प्रीब्लूमचं डिपिंग असेल, त्यामध्ये IRS आणि GA हे प्रीब्लूमच्या डिपिंगमध्ये वापर करून घडाचा शेप आणि घडाचा आकार हा पण अतिशय चांगल्या पद्धतीने डेव्हलप करून घेतला. त्यानंतर फ्लॉवरिंगमधले जे मण्याच्या इलॉंगेशनसाठी 50% आणि 75% मध्ये फ्लॉवरिंग स्प्रे आणि 100% सेटिंग स्प्रेमध्ये आपण त्या ठिकाणी सेटिंग स्प्रेमध्ये आयरेसचा वापर एकरी 600 मिली या प्रमाणात आयरेसचा वापर करून मण्यांचं इलॉंगेशन हे कळम जम्बोमध्ये चांगल्या पद्धतीनं घेतलं. जीएचा वापर असेल किंवा आयरेस असेल किंवा स्टेरॉइडचा वापर असेल, CPPचा वापर असेल, अतिशय कमी कमी प्रमाणात गरजे इतपत केल्यामुळं आणि व्हरायटीचा नॅचरली गुणधर्म साईज हा जर आपण बघितला तर 22+ ही साईज आपल्याला दिसून येते. आणि त्यामुळं खरं तर कलर व्हरायटीमध्ये काम करत असताना आपल्याला सगळ्यात मोठी अडचण येते ते म्हणजे कलर येणं आणि शुगर येणं. तर या प्लॉटमध्ये आपण बंच लोड बघितला आणि घडांची संख्या, घडाचा आकार, मण्यांची संख्या ही जर बघितली तर 100% आपल्याला 120 दिवसामध्ये आपल्याला एकसारखा कलर आणि गोडी 16+ ही 100% आपल्याला मिळू शकते. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना सुद्धा एक विनंती आहे की मार्केटला आपण माल देत असताना थोडासा संयम ठेवून चांगली शुगर आल्यानंतर जर आपण मार्केटला माल दिला, खाण्यायोग्य माल आपण जर दिला तर 100% शेतकऱ्यांना चांगले उत्पन्न मिळू शकतात, चांगले पैसे होऊ शकतात आणि एक चांगली संधी चालू वर्षी आपल्याला दिसून येते. तर त्या दृष्टीनं सर्व शेतकऱ्यांना एक विनंती आहे की आपला हार्वेस्टिंग होत असताना किंवा हार्वेस्टिंगला बाग तयार होत असताना पूर्ण शुगर आल्यानंतरच मार्केटला आपण माल द्यावा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांचा सुद्धा मार्केटचा व्यापार हा चांगल्या पद्धतीने होईल, मार्केट रेट आणि द्राक्ष ही चांगल्या पद्धतीने आपल्याला खाता येऊ शकतील. धन्यवाद.